थोडीशी दारू घेतल्याने काय होतं पासून थोडीशी घेतल्याशिवाय काहीच होत नाही पर्यंतचे हे व्यसनाची दोन टोकं आहेत. तर ह्यामध्ये जो थोडी थोडीचा फॉर्म्युला काय आहे त्याचवर आपण आज बोलणार आहोत. नमस्कार मित्रांनो, माझं नाव आरवी. मध्यंतरी मी व्यसनमुक्तीवर व्याख्यान द्यायला गेलो होतो, तर तिथे एक सुशिक्षित गृहस्थांनी मला प्रश्न विचारला होता की थोडीशी घेतल्याने काय होतं. किंबहुना त्याला त्याला हवं असलेलं उत्तर माझ्याकडनं पाहिजे होतं. ते उत्तर म्हणजे थोडीशी घेतल्याने काय होतं, थोडीशी घेणं योग्यच आहे. तर अपरिहार्यरित्या माझ्या कामाच्या अनुभवातून मी त्याला जे उत्तर दिलं किंवा त्याला जे समजून सांगितलं त्याविषयी आजचा व्हिडिओ आहे. मित्रांनो, थोडीशी घेतल्याने त्याचं म्हणणं होतं काहीच होत नाही, पण मी त्याला सांगितलं की थोडीशी घेतल्याने खूप काही होतं. थोडीशी घेतल्याने मला खूप जास्त आनंद मिळतो, मला खूप जास्त मजा येते, मला मोठा उन्मद मिळतो ती थोडीशी घेतल्याने. त्याचमुळं पुन्हा मला थोडीशी घेऊशी वाटती ती ह्या समजुतीतून की थोडीशी घेतल्याने काही होत नाही. आणि ह्यानंतर सुरू होतं एक थोडी थोडी घेण्याचं दृष्ट चक्र. पण मुळात ज्यावेळेस मी थोडी घेतल्याने जो आनंद मिळत असतो त्या एका फसव्या चक्रामध्ये फसतो. पण त्याचबरोबर एक सायकोलॉजिकल बायोलॉजिकल अल्कोहोलचं एक शास्त्र ॲक्टिव्ह झालं असतं आणि त्या शास्त्रानुसार आता मला थोडीशी घेतल्यानंतर पहिल्यासारखी मजा मिळत नसती, किंबहुना मला पहिल्यासारखी थोड्या दारू जास्त मजा मिळवायची असेल तर मला आता जास्त दारू पिऊन थोडीशी मजा मिळती, त्याला शास्त्राम शास्त्रानुसार टॉलरन्स म्हटलं जातं. पिणार भरपूर, पण ज्या वेळेस प्यायचा विषय निघणार त्यावेळेस मोठ्या कॉन्फिडन्सनी तो व्यक्ती सांगणार की मी थोडीच पितो. ते तो खोटं सांगत असतो, पित असतो भरपूर पण सांगत असतो मी थोडीच पितो. पण पुढं अशीच थोडी थोडी पिण्याच्या ह्याच्यामध्ये तो बिंदू येतो की थोडीशी पिल्याशिवाय काहीच होऊ शकत नाही. अर्थात आता तो खरोखरच थोडी पित असतो, पण त्या थोड्या पिण्याचं कारण असतं तो थोडीशी पिल्याशिवाय काहीच करू शकत नाही. आता काय करू शकत नाही म्हणजे बेसिकली समजू की आहार, निद्रा, भय, मैथून. अर्थात तो थोडीशी पिल्याशिवाय चालू शकत नाही, तो थोडीशी पिल्याशिवाय झोपू शकत नाही, तो थोडीशी पिल्याशिवाय जेवण करू शकत नाही, तो थोडीशी पिल्याशिवाय विचार करू शकत नाही, तो थोडीशी पिल्याशिवाय प्रणय करू शकत नाही आणि तो थोडीशी पिल्याशिवाय जे साधारण व्यक्ती कामं करत असतो, हालचाली करत असतो, तेही तो करू शकत नाही. तर मुळात आता हेच व्यसनाचं शेवटचं टोक आहे का? तर नाही. याच्या पुढं सुद्धा थोडी व्यसनाची खोली आणि रुंदी मी पाहिलेली आहे.
ती म्हणजे ज्यांनी थोडी थोडी प्यायला सुरुवात केली होती त्यांनी ह्या थोडी थोडीच्या चक्करमध्ये त्या थोडीनी ह्यांना मृत्यूपर्यंत आणलं होतं आणि मृत्यू काही क्षणात येण्यापूर्वी यांनी आपल्या कुटुंबियांकडे मागितली होती ती थोडी दारूच मागितली होती आणि ह्यांच्या कुटुंबियांनी मजबुरीत याला शेवटची इच्छा आहे म्हणून थोडी दारूच दिली होती. ह्यानंतरही पुढं मी अनेक दारुड्यांच्या मैतींना गेलेलो आहे, तर तिथं सर्व मैतीचे विधी झाल्यानंतर एक विधी असतो, त्यानुसार मरणाऱ्या व्यक्तीची आवडती गोष्ट ठेवली जाते. त्या स्मशानात सुद्धा मी पाहिली आहे ती थोडीशी दारूच पाहिलेली आहे. म्हणजे या थोड्या थोड्या दारूमुळं तो गेला, पण त्याच्या नावाची थोडीशी दारू शिल्लक राहिली आहे. मग ज्याला कोणाला असं वाटत असेल की थोडीशी घेतल्याने काय होतं नाही, तर थोडीशी घेतल्याने आमच्या नंतर सुद्धा आमच्या नावाची थोडीशी दारू ह्या जगामध्ये शिल्लक राहू शकते, हे वास्तव आहे, सत्य आहे. तर हा त्या व्यक्तीच्या प्रश्नाचं एक मी खुलासा केलेला आहे की थोडीशी घेतल्याने काय होऊ शकतं. अर्थात थोडीशी घेतल्याच्या त्या आनंदाच्या चक्करमध्ये पडलो तर आपल्या नंतरही आपल्या नावाची थोडीशी दारू शिल्लक राहू शकते ह्या जगामध्ये, हे विसरून चालणार नाही. थोडी थोडी घेण्याचा एक भ्रम आहे. थोडीही दारू न घेणं हेच चांगल्या जीवनाचं एक गुपित आहे आणि एक सक्सेसचा मार्ग आहे. तर हेच आजच्या व्हिडिओतून मला तुम्हाला सांगायचं होतं की थोडीशी घेतल्याने काहीच होत नाही पासून थोडीशी घेतल्याशिवाय काहीच होत नाही पर्यंत ते थोडीशी माझ्या नावाची दारू शिल्लक राहते, इथपर्यंत दारूचा हा भयंकर प्रवास आहे. धन्यवाद.